तर आज आपला टॉपिक असणार आहे आर टी संबंधित. तर तेरा जानेवारी दोन हजार चोवीसपासून आर टी संबंधित मोठा जी आर आलेला आहे मित्रांनो. तर संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर मित्रांनो, चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ही फॉर्म भरण्यात सुरुवात झालेली आहे. तर जसे की आज आजची तारीख मित्रांनो चौदा एक दोन हजार पंचवीस, तर आजपासून सुरुवात झालेली आहे. तर सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही आर टी मध्ये फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, एज क्रायटेरिया, तर डॉक्युमेंट प्रोसेस, तर संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. तर त्याच्या आधी तुम्हाला डेली अपडेट्स अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो, करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा मित्रांनो, इथे डेट तुम्हाला दाखवलेली आहे, तेरा एक दोन हजार पंचवीसमध्ये हा जी आर आलेला आहे मित्रांनो. तर बघा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाचे शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल व वंचित घटकाकरिता पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रियाबाबत सुरुवातीत सूचना. तर बघू शकता, याच्यात सुधारणा झाली आहे मित्रांनो. तर आर टी संबंधित दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार. तर बघू शकता तुम्ही, अर्थसहाय्यित शाळा, विना अनुदानित शाळा, पोलीस सहा कल्याणकारी शाळा, तर अशा ज्या शाळा असतात मित्रांनो तिथे तुम्ही अप्लाय करू शकता. ज्या प्रायव्हेट शाळा असतात त्या शाळेमध्ये तुमच्या मुलाचा नंबर लागतो आणि तिथे मोफत शिक्षण हे तुमच्या मुलाला देण्यात येते मित्रांनो. तर इथे तुम्ही दिनांक बघितलेली आहे मित्रांनो, चौदा एक दोन हजार पंचवीस ते सत्तावीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत हा कालावधी असणार आहे मित्रांनो फॉर्म भरण्याचा. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज कसा भरायचा तर संपूर्ण माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवाल मित्रांनो, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन येत राहील. तर बघा, ऑनलाईन अप्लाय कसे करायचे, तर इथे लिंक दिलेली आहे मित्रांनो, student dot Maharashtra dot G O V dot in A D M portal यावरती तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, वंचित घटकातील बालकांमध्ये खालील प्रवर्गाचा समावेश होतो. तर इथे तुम्ही तपशील पाहू शकता मित्रांनो, अनुसूचित जाती आहे, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, इतर मागासवर्ग ओ बी सी, विशेष मागासवर्ग एस बी सी, आर्थिक व समाविष्टदृष्ट्या मागास घटक. तर इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, तर त्यांना इथे उत्पन्न हे एका लाखाच्या आणि दीड लाखाच्या आत तुम्हाला उत्पन्न लागणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, जे शाळा पालकांनी निवडत्या वेळेस दहा शाळा तुम्ही निवडू शकता मित्रांनो. आणि शाळा निवडता वेळेस जवळच्या शाळा तुम्हाला निवडायच्या आहे आणि गुगल मॅपनी घराजवळची शाळा तुम्हाला निश्चित करून घ्यायची आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, महत्त्वाचे पॉईंट्स ही या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करून घेणार आहे, तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघाल. तर बघा मित्रांनो, ज्या बालकांनी यापूर्वी आर टी ई पंचवीस टक्के अंतर्गत शाळेत प्रवेश घेतला असल्यास सदर बालकांना पुन्हा अर्ज करता येणार नाही. तर मित्रांनो, ज्या मुलांचा ऑलरेडी आधी अर्ज केलेला असेल तर त्या मुलांनी इथे डबल अर्ज करता येणार नाही मित्रांनो. इथे सरळ शासनाद्वारे इथे जी आर आलेला आहे, इथे तुम्ही वाचू शकता. तर ज्या मुलांनी आधी अर्ज केलेला आहे त्या मुला मुलाला डबल अर्ज करता येणार नाही मित्रांनो. आणि बघू शकता तुम्ही, यापूर्वी पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेअंतर्गत प्रवेश मिळालेल्या बालकांना चुकीची माहिती भरून पुन्हा प्रवेश घेतल्याचे निदर्शनास असल्यास सदरील प्रवेश रद्द करण्यात येईल. तसेच पालकांनी एकाच परिपूर्ण अर्ज सादर करावा, यापेक्षा अधिकचे अर्ज भरल्याचे निदर्शनास आल्यास एकही अर्ज लॉटरीसाठी विचारात घेतला जाणार नाही. तर बघू शकता मित्रांनो, तुम्ही एकापेक्षा जास्त अर्ज जर तुम्ही केलेले असाल तर एकही अर्ज हे तुमच्या लॉटरीत विचारल्यात घेतल्यात येणार नाही मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, एकापेक्षा जास्त अर्ज तुम्ही कराल तर संपूर्ण पूर्ण अर्ज तुमचे हे रद्द केले जाईल मित्रांनो, याची तुम्हाला दक्षता घ्यायची आहे. पालकांनी कोणत्याही प्रकारची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करू नयेत. तर तुम्हाला कोणतेही डॉक्युमेंट्स हे ऑनलाईन अपलोड करायचे नाही मित्रांनो, याचीसुद्धा तुम्हाला जाणीव असणे गरजेचे आहे. तर तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे नाही आहे. तर बघू शकता तुम्ही, इथे सरकारने जी आरतर्फे तुम्हाला सांगितलेलं आहे, पालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार नियमत दोन हजार नऊ अंतर्गत पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेत आवश्यक कागदपत्रांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. तर बघू शकता तुम्ही, निवासी पुरावा पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेत आपण ज्या कार्यक्षम कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात त्या कार्यक्षेत्रात स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था असल्यास त्या निवासी पुरावाकरिता राशन कार्ड तुम्हाला लागणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला रहिवासी पुरावा हे तिथं माहिती द्यावं लागेल मित्रांनो. तर रहिवासी पुराव्यामध्ये तुम्ही डॉक्युमेंट जोडू शकता मित्रांनो, राशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, वीज bill, telephone bill, property tax bill, घरपट्टी बिल, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट व राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुकसुद्धा तुम्ही इथे जोडू शकता रहिवासी पुरावा म्हणून मित्रांनो. त्याची तुम्हाला माहितीच तिथं जोडावं लागणार आहे. मी जे तुम्हाला डॉक्युमेंट सांगितलेले आहे मित्रांनो, त्यापैकी तुम्हाला एकच तिथे तुम्हाला जोडावं लागणार आहे. जसे की राशन कार्ड नसेल तर ड्रायव्हिंग लायसन्स, लायसन्स नसेल तर वीज बिल, तर बिलसुद्धा तुमच्याकडे नसेल तर टेलिफोन बिल, तर प्रॉपर्टी टॅक्स बिल, तर घरपट्टी बिल जे तुमच्याकडे नसेल त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही एक इथला जे तुम्हाला डॉक्युमेंट्स सांगितलेले आहे मित्रांनो, त्यापैकी तुम्हाला एक तिथे जोडायचं आहे. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे मित्रांनो, खूप लोक हे किरायाने आणि रेंटने बाहेर राहतात, तर त्यांच्याकडे रहिवासी पुरावा म्हणून काहीच नसते. तर रेंट जे सर्टिफिकेट असते त्यांच्याकडे जे लिहून दिलेलं असते घरमालकांनी, ते सुद्धा तुम्ही इथे जोडू शकता. रेंटचे तुम्ही घरमालकांजवळून लिहूनसुद्धा घेऊ शकता, ते सर्टिफिकेटसुद्धा तुम्ही जोडू शकता नॉर्मली. तर मित्रांनो, हे महत्त्वपूर्ण, जे बाहेरचे लोक काम करायला जातात ते किरायाने राहत असतो, तर त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाची संधी आहे.
आणि त्यांच्या मुलाचं नाव ते तिथे जिथे ते राहत आहे तिथे सुद्धा टाकू शकते. तर ते तिथं पाणीपट्टीच्या जागी, ड्रायव्हिंग लायसन्सच्या जागी तो डॉक्युमेंट ते जोडू शकते. ते तिथे सरकारने सांगितलेले आहे आणि अनिवार्य आहे मित्रांनो. आणि अजून महत्त्वपूर्ण म्हणजे मित्रांनो, भाडे करार हा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा, त्याच्या कालावधी अकरा महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीचा असावा. तर तुम्हाला भाडे करार हे जे भाडे करार पत्र तुम्हाला ऑनलाईन असणे गरजेचे आहे मित्रांनो. जिथे तुम्हाला भाडे करार पत्र काढून मिळेल तिथून तुम्ही काढून आणू शकता आणि हे भाडे करार पत्र तुम्हाला जोडायचे आहे मित्रांनो. त्याची तुम्हाला इम्पॉर्टंट गरज असणार आहे आणि तुम्हाला त्याची दक्षता घ्यायची आहे मित्रांनो. तर भाडे करार तुम्ही बाहेर राहत असाल तर तुमच्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट हे भाडे करार असणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला ते काढून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा तुम्ही जोडू शकता. आणि त्यानंतर आहे मित्रांनो, जन्मतारखेचा पुरावा हे इथे तुम्हाला लागणार आहे. तर जन्म दाखला हे तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर बघा, सामाजिक वंचित जात संवर्गातील बालक असल्यास वडिलांचे किंवा बालकांचे सादर करावयाचे कागदपत्रे. तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट इथे लागणार आहे वडिलांचे किंवा मुलाचे. तर इथे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला अनिवार्य आहे, इथे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणारच आहे मित्रांनो. आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे की आपल्या महाराष्ट्रातलाच तो जातीचा दाखला असायला पाहिजे, कास्ट सर्टिफिकेट असायला पाहिजे, ते बालकाची असो किंवा मुलाची असो मित्रांनो, तर महाराष्ट्रातलीच ते असायला पाहिजे. बाहेर राज्यातली असेल तर ते तुम्हाला लागणार नाही मित्रांनो, ते इथे चालणार नाही, याची तुम्हाला दक्षता घ्यायची आहे मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, आर्थिकदृष्ट्या दुर्बल संवर्गातील प्रवेशाकरिता वार्षिक उत्पन्नाचा दाखला, तर ते तुम्हाला इथे उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. तर दोन हजार तेवीस चोवीस किंवा दोन हजार चोवीस पंचवीस हा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला लागणार आहे मित्रांनो. बघू शकता, आर टी पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेशकरिता विद्यार्थ्यांच्या पालकाचा आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस किंवा चोवीस किंवा दोन हजार चोवीस किंवा पंचवीस या वर्षाचा एक लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेला तहसीलदारांचा दाखला, उत्पन्नाच्या दाखल्याकरिता पगाराचा दाखला, सॅलरी स्लिप कंपनीचा किंवा मालकाचा दाखला ग्राह्य धरण्यात येईल. तर बघू शकता तुम्ही, एक लाखाच्या कमी तुम्हाला इथे इन्कम असणे गरजेचे आहे आणि तो इत एक लाखाच्या आतचा तुम्हाला इन्कम इथे लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला तुम तो तुम्हाला लागणार आहे किंवा तुम्हाला सॅलरी स्लिप लागणार आहे कंपनीची, ते सुद्धा तुम्ही इथे जोडू शकता मित्रांनो. ते सुद्धा इथे अनिवार्य आहे, सरकारने सांगितलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही इथे जोडू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, एस सी एस टी कॅटेगरीचे जे मुलं असतात त्यांना ह्या उत्पन्नाचा दाखला लागणार नाही, त्यांच्याकडे नसला तरी इथे चालणार आहे, त्यांना उत्पन्नाचा दाखला लागणार नाही. एस सी एस टी कॅटेगरीचे असेल तरच, आणि ओ बी सी कॅटेगरीचे असेल तर त्यांना उत्पन्नाचा दाखला इथे लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, दिव्यांग मुलासाठी वैद्यकीय प्रमाणपत्राचा पुरावा. तर जे मुलं दिव्यांग असेल, अपंग असेल, त्या मुलांना तिथे त्यांचं अपंग सर्टिफिकेट हे लागणार आहे. ते पण मित्रांनो चाळीस टक्केपेक्षा जास्त दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र त्यांना इथे लागणार आहे मित्रांनो. तर चाळीस टक्क्याच्या वर हे दिव्यांग असणे गरजेचे आहे, तरच ते इथे अप्लाय करू शकते, जे अपंग व्यक्ती असतील, अपंग मुले असतील ते. त्यानंतर बघा मित्रांनो, अदरमध्ये जसं विधवा, घटस्फोटित, आई अथवा वडील यांपैकी कोणताही एक. तर जे माहिती तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही व्हिडिओला स्टॉप करून इथे संपूर्ण माहिती वाचून घ्याल. तर इथे संपूर्ण माहिती दिलेली आहे मित्रांनो, तर तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर मित्रांनो बघा, थोडक्यात माहिती आपण बघणार आहे मित्रांनो. जास्तीत जास्त गरजू पालकांची आपल्या पालका पाल्याच्या मोफत शिक्षणाकरिता या योजनेचा लाभ घ्यावा. तर आर टी अंतर्गत तुमच्या पाल पाल्याला शाळेत मोफत प्रवेश, कुठले शुल्क नाही. त्यानंतर बघा, एस सी एस टीसाठी उत्पन्नाचा दाखल्याची गरज तुम्हाला राहणार नाही मित्रांनो. खुल्या प्रवर्गासाठी वार्षिक उत्पन्न एक लाखाच्या आतील असावे. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे की एका लाखाच्या आतचं उत्पन्न उत्पन्न तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर ॲडमिशन सीटप्रमाणे उपलब्ध होतील याची पालकांनी नोंद घ्यावी. त्यानंतर आर टी शिक्षण हक्क कायदा अंतर्गत पंचवीस टक्के आरक्षित जागेवर आर्थिक व सामाजिक दुर्बल घटकांसाठी. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे, रहिवासी पुरावा, आधार कार्ड, पासपोर्ट, निवडणूक ओळखपत्र, वीज बिल यांपैकी एक, पाल्याच्या जन्माचा दाखला, पाल्याचे पासपोर्ट साईज रंगीत फोटो, पालकांचा जातीचा दाखला, ओपन व ओ बी सीसाठी एक लाखाच्या आतील उत्पन्न दाखला तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, तर बघू शकता मित्रांनो, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रात आर टी पंचवीस टक्के प्रवेशासाठी बालकाची वय, तर वयासंबंधित माहिती बघूया मित्रांनो. तर बघा, प्ले ग्रुप नर्सरी एक जुलै दोन हजार एकवीस ते डिसेंब एक एकतीस डिसेंबर दोन हजार बावीसपासून तुमच्या मुलाचे वय तीन वर्ष असणे अनिवार्य आहे. त्यानंतर जास्तीत जास्त तर चार वर्ष पाच महिने तीस दिवस वर्ष तुम्हाला लागणार आहे, तेव्हाच तुमचा मुलगा इथे पात्र ठरणार आहे. त्यानंतर बघा, ज्युनियर के जी तर एक जुलै दोन हजार वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस, तर त्याचे वर्ष त्यावेळेस चार वर्ष असणे गरजेचे आहे. त्यानंतर जास्तीत जास्त वर्ष लागणार आहे इथे पाच वर्ष पाच महिने तीस दिवस तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर बघा, सिनियर के जी, तर सिनियर के जीसाठी आहे एक जुलै दोन हजार एकोणीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार वीस, तर तेव्हा त्याचे वय पाच वर्ष असणे अनिवार्य आहे. तर जास्तीत जास्त सहा वर्ष पाच महिने तीस दिवस असणे इथे अनिवार्य आहे. त्यानंतर बघा, इयत्ता पहिली तर एक जुलै दोन हजार अठरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस, तर त्याचे वय हे सहा वर्ष असणे अनिवार्य आहे. त्यानंतर जास्तीत जास्त वय त्याचे सात वर्ष पाच महिने तीस दिवस असणे इथे अनिवार्य आहे, तेव्हाच तुम्ही इथे अर्ज करू शकता. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्राला शेअर नक्की करा. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी डेली अपडेट्स अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवाल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर चला मित्रांनो, येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.